लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. पुण्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लढत होणार आहे. आपल्यासोबत भाजपाचे अध्यक्ष धीरज घाटे आहेत. काय सांगाल, कशी तयारी सुरू आहे?
जोरदार तयारी भारतीय जनता पार्टी आणि सर्वच महायुतीच्या घटक पक्षांची चालू आहे. भारतीय जनता पार्टी म्हणून गेले निवडणुकीच्या घोषणेपूर्वी गेले 3-4 महिने आम्ही सातत्याने या विषयामध्ये तयारीत आहोत. संघटनात्मक आम्ही सगळी रचना केली. आमचे 2010 बूथ आहेत. या बूथच्या सगळ्या कमिट्या आम्ही केल्यात, बूथ अध्यक्ष केलेत. आमचे साधारण 3-3 बूथ पाठीमागं एक क्षमतेचा कार्यकर्ता, पदाधिकारी, नेता असं आम्ही त्याला सुपर वॉरियर केले. आमच्या सर्व प्रभागांच्या संघटनात्मक रचना झाल्या आहेत, मतदारसंघांच्या रचना झाल्या. संघटना म्हणून आम्ही या सगळ्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी अगदी सक्षमपणे सज्ज झालो आहोत. आणि 6 तारखेला भारतीय जनता पार्टीचा वर्धापन दिन झाला, त्यानिमित्ताने आम्ही दुसऱ्या दिवशी रविवारी एक ड्राईव्ह केला, ज्याच्यामध्ये 7-8 हजार कार्यकर्ते हे प्रत्यक्ष घरोघरी जाऊन संपर्क करण्यासाठी फिरले. आम्ही जवळजवळ 1.75-2 लाख घरांपर्यंत पोहोचलो. एक साधारण 5.5-6 लाख मतदारांपर्यंत पोहोचण्याचा एक ड्राईव्ह केला. आता आम्ही काही कॉर्नर मीटिंग्स करतोय, कोपरा सभा ज्याला म्हणता येईल, काही चौक सभा करणार आहोत. पुण्यातल्या प्रत्येक वॉर्डमध्ये आमचं जे शक्ती केंद्र आहे त्या शक्ती केंद्रावरती आम्ही त्या त्या ठिकाणी 200-300 संख्येच्या अशा छोट्या छोट्या सभा करणार आहोत. पक्षातले प्रमुख पदाधिकारी त्या त्या ठिकाणी जातील आणि मोदीजींचं सरकार, महायुतीचं सरकार म्हणून गेल्या 5-10 वर्षात केलेल्या कामांचा लेखाजोखा नागरिकांसमोर मांडतील. उमेदवारांच्या संदर्भातली जी काही माहिती आहे ही सामान्य लोकांपर्यंत पोहोचवतील. युवकांच्या संदर्भात काही ॲक्टिव्हिटी चालू आहेत, महिलांचे वेगवेगळे कार्यक्रम चालू आहेत. असं पूर्ण संघटना या विषयामध्ये आता निवडणुकीच्या दृष्टीने आम्ही तयारीला लागलेलो आहोत. आणि 25 तारखेला आता उमेदवारांचा प्रत्यक्ष फॉर्म दाखल करतोय. त्या दिवशी हजारोंच्या संख्येने सगळे कार्यकर्ते, पुणेकर, सामान्य नागरिक हे या रॅलीमध्ये सहभागी होतील. 29 तारखेला मोदीजींची सभा होईल आणि खऱ्या अर्थाने या निवडणुकीला रंगत होईल आणि सामान्य पुणेकर म्हणेल की पुण्यामध्ये महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ हेच खासदार होतील. अशा पद्धतीने आम्ही पूर्ण रचना केलेली आहे.
प्रचाराचे काय मुद्दे आहेत त्या निवडणुकीत?
मला असं वाटतं की या देशाचा विकास, या देशाला, देश हा कोणाच्या हातामध्ये सुरक्षित आहे तर तो मोदीजींच्या हातामध्ये सुरक्षित आहे. आणि मोदीजींनी देशामधला असं कोणताही घटक नाही की ज्या घटकासाठी कुठली योजना आणली नाही. मोदीजींनी महिलांसाठी काम केलं, मोदीजींनी युवकांसाठी योजना आणल्या, मोदीजींनी झोपडपट्टीवासियांसाठी योजना आणल्या, मोदीजींनी दलितांसाठी योजना आणल्या, मोदीजींनी खेळाडूंसाठी काम केलं मोदीजींनी, कलाकारांसाठी काम केलं मोदीजींनी, उद्योजकांसाठी काम केलं. अशा सर्व क्षेत्रामध्ये हे सरकार काम करतंय आणि हेच सरकार या देशाला विकासाकडे नेऊ शकतं. त्यामुळं विकसित भारत करण्यासाठी मोदीजींचं सरकार, भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षांचं सरकार हे लोकांना हवं आहे आणि मोदीजी पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावेत असा विषय घेऊन आम्ही लोकांपर्यंत जातोय. आणि मोदीजी पंतप्रधान होत असताना पुण्याचा त्यांचा शिलेदार हा मुरलीधर मोहोळांच्या रूपाने महायुतीचा खासदार म्हणून संसदेमध्ये जावा असं आम्ही काम करतोय. त्या दृष्टीने प्रयत्न चालू आहेत आणि खूप उत्स्फूर्त प्रतिसाद हा पुणेकरांकडनं आम्हाला मिळतो.
महाविकास आघाडीकडून विशेषतः काँग्रेसकडून असा आरोप केला चालला आहे की पुण्यामध्ये महायुतीकडे, भाजपाकडे सक्षम उमेदवार नाही, त्यामुळे मोदींच्या नावाकडे बघून मतं द्या असं सांगितलं चाललंय.
नाही, असं म्हणायला गेलं तर मग महाविकास आघाडीकडं नेतृत्व कोण आहे? असं आहे की देशामध्ये आत्ता आपण पंतप्रधान पदासाठी जर नावं काढली, 10 नावं काढायचं जर आपण ठरवलं तर पहिले 1 ते 9 ज्यांची नावं निघतील, म्हणजे क्रमांक 1ला मोदी, 2ला मोदी, 3ला मोदी, 4ला मोदी, असे 9 नावं मोदीजींचीच निघतील आणि 9 नंतर कुठंतरी ह्या त्यांच्या महाविकास आघाडीच्या नेत्याचा नंबर लागू शकेल. इतकी उंची राजकारणामध्ये आणि समाजकार्यामध्ये, देशसेवेमध्ये ज्यांनी गाठली असे narendramodi आहेत. त्यामुळं मला असं वाटतं की ही तुलनाच होऊ शकत नाही. आणि पुण्याचे महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ हे 3 वर्ष महानगरपालिकेमध्ये महापौर होते. अत्यंत सक्षम आणि योग्य समर्पक असा चेहरा हा भारतीय जनता पार्टीने मुरलीधर मोहोळांच्या माध्यमातून या लोकसभेमध्ये पाठवण्यासाठी दिलाय. त्याची तुलना होऊ शकत नाही. महायुतीचा उमेदवार हाच पुण्याचा खासदार होणार अशी सामान्य पुणेकरांची इच्छा आहे, मागणी आहे आणि आम्हाला खूप चांगला प्रतिसाद या सगळ्या प्रचाराच्या दरम्यान पाहायला मिळतो.
पुण्यात वंचित बहुजन आघाडीने वसंत मोरे यांना उमेदवारी दिली आहे, त्याचबरोबर MIMने देखील त्यांचा उमेदवार दिला. या निवडणुकीकडे कसं बघताय?
शेवटी ते राजकीय पक्ष आहेत. वंचित हे वेगवेगळ्या भागात कायम निवडणुका लढतील. पुण्यामध्ये त्यांचा काही मतदार आहे आणि MIM हा सुद्धा एक राजकीय पक्ष आहे, त्यामुळे त्यांनी निवडणुका लढणं हा त्यांचा अधिकार आहे. ते त्यांचे मतदार आहेत, ते त्यांचा पक्ष संघटना वाढवण्यासाठी, टिकवण्यासाठी त्यांना निवडणूक लढावी लागणार. ते निवडणूक लढतील, त्यांचे काही कार्यकर्ते पुण्यामध्ये आहेत, त्या माध्यमातून ते प्रयत्न करतील. पण मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी असेल आणि महायुती असेल, या महायुतीच्या सर्व घटक पक्षांची एक पुण्यामध्ये ताकद आहे. राष्ट्रवादीच्या नेत्यांची पुण्यात ताकद आहे. अजितदादा या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. भारतीय जनता पार्टीचे पुण्यामध्ये 100च्या आसपास नगरसेवक गेल्या 5 वर्षामध्ये होते. आता आमच्या जोडीला महाराष्ट्र नवनिर्माण सेना ज्यांचा केडर आहे पुण्यामध्ये, एकनाथ शिंदेची शिवसेना आहे, RPI सारखा घटक पक्ष गेल्या अनेक वर्ष आमच्यासोबत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की इतरही काही घटक पक्ष आमच्यासोबत आहेत. महायुतीची पुण्यामध्ये एक मोठी ताकद आहे. या सर्व घटक पक्षांच्या माध्यमातून पुण्याची लोकसभा निवडून आणण्यासाठी सर्व कार्यकर्ते कामाला लागलेत आणि सगळे एक दिलाने काम करतायत. त्यामुळे मला असं वाटत नाही की इतर कुठल्या पक्षांचा विचार हा जनता करेल, नागरिक करतील. लोकांचा विश्वास हा मोदीजींवरती आहे आणि महायुतीवरती आहे. त्यामुळे स्वाभाविक मुरलीधर मोहोळांना मत म्हणजे नरेंद्र मोदींना मत म्हणजेच मुरलीधर मोहोळांना मत, या भावनेतनं लोक भरघोस मतदान हे मुरली मोहोळांना करतील.
वंचित आणि MIMमुळे मतविभाजनाचा जो फायदा आहे तो भारतीय जनता पक्षाला होईल.
नाही तर त्यांचा मतदार हा ठरलेला आहे की वंचितला मतदान करणार कोण आणि MIMला मतदान करणार कोण. त्यामुळे त्यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यानंतर त्यांनी त्यांचं जे कॅचमेंट एरिया आहे त्या भागातले ते मतं घेतील. भारतीय जनता पार्टीचा मतदार हा पारंपरिक मतदार आहे, जो भाजपावरती प्रेम करतो, या भाजपाच्या विचारसरणीवरती प्रेम करतो, त्यामुळे तो आमचा ठरलेला मतदार आहे. आणि त्याच्यामध्ये आज आमच्यासोबत अजितदादांसारखी एक मोठी ताकद आली, राष्ट्रवादी आली, त्यामुळे निश्चित आम्हाला उपयोग होईल. शिवसेना आहे, RPI आहे, मनसे आहे, या सगळ्या पक्ष संघटनांच्या माध्यमातून महायुतीला चांगलं मतदान होईल. आणि भारतीय जनता पार्टीने याच्या आधीच्या निवडणुकांमध्ये म्हणजे गिरीश बापट असतील, अनिल शिरोळे असतील, प्रदीप रावत असतील, अण्णा जोशी असतील, ह्या सगळ्या निवडणुकांमध्ये जे मतदान भारतीय जनता पार्टीला झालं, मताधिक्य मिळालं, त्याच्यापेक्षा अधिक मतांनी मुरलीधर मोहोळ यंदाच्या निवडणुकीमध्ये निवडून येतील अशी खात्री मला.
मित्रपक्षांमध्ये कसा समन्वय सुरू आहे कार्यकर्त्यांमध्ये देखील?
खूप चांगला समन्वय आहे. आमचे संदीप खर्डेकर महायुतीचे समन्वयक आहेत. सर्व घटक पक्ष आम्ही सातत्याने एकत्र येतो, भेटतो, आमच्या बैठका होतात, कार्यकर्ते सुद्धा एकत्र कामाला लागलेत, एकत्र प्रचारामध्ये आम्ही उतरलोय आणि आपल्याला पाहायला मिळेल 25 तारखेला महायुतीचा जलवा पाहायला मिळेल, किती मोठ्या संख्येने, मोठ्या ताकदीने सर्व कार्यकर्ते रस्त्यावरती उतरतील.
मतदारांचा कसा प्रतिसाद आहे? आपण प्रचार पण सुरू केला आहे.
मतदारांचा प्रतिसाद हा अत्यंत उत्स्फूर्त आहे. गेल्या 3 वर्षांपूर्वी कोविडच्या काळामध्ये मुरलीधर मोहोळ महापौर असताना त्यांनी सामान्य जनतेची सेवा महानगरपालिकेच्या माध्यमातून केली, महापौर म्हणून केली. ज्या काळामध्ये रस्त्यावरती यायला, घराच्या बाहेर पडायला लोक घाबरत होती, अशा काळामध्ये मुरलीधर मोहोळ असतील, भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक असतील, पदाधिकारी असतील, हे जनसेवेसाठी ज्यांनी झोकून देऊन काम केलं, मला असं वाटतं की त्याच्यावरती जनता खुश आहे आणि पुण्याच्या विषयामध्ये अनेक चांगली कामं ही त्यांच्या माध्यमातून झाली. त्यामुळे आत्ता प्रचाराच्या दरम्यान फिरताना लोकांना असं वाटतं की मुरलीधर मोहोळ हे पुण्यासाठी एक आश्वासक चेहरा आहे.
संकेतसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे. प्रवास भाडे प्रत्येकी फक्त 38,500 रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी 45,000 रुपये. पहिला ग्रुप 10 मे 2024, दुसरा ग्रुप 24 मे 2024 आणि तिसरा ग्रुप दिनांक 6 जून 2024. 15,000 ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, 9422025024, 9923716262, 9423525427 आणि शुभम गजानन खेडेकर 899662004. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.